काही मोठे बंधू आहेत, गावाकडे बऱ्याच दिवसांनी आला ना त्यांना असं बरं वाटतं फिरायला. हा का आहे का किती खुश आहे तर त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला दिसतच असेल. पण आपल्याला काय, आपला जन्म शिकलाय त्याच्यामुळे आपलं काय रोज उठलं की राहणे आपल्याला, त्यामुळे आपल्याला काय विशेष नाही. पण शहरात राहून तिकडं एकदम कोंदलेला श्वास त्यांचा, इकडे गावाकडे आल्या मोकळं घेतात दोन चार महिन्यातून पाच सहा महिन्यातून येतात त्यांना वेळ भेटल्यानंतर. आपली सपोर्ट सिस्टम आहे, आपल्याला बऱ्यापैकी सात त्यांचीच आहे. हे बघा आणि वातावरण बघा एकदम जहर वातावरण झाले. वारा बघा किती, तो वारा सुटून तो साहेबांना बरं वाटतं आहे का, खुश आहेत एकदम एकदम ओके मध्ये. सिद्धी रिद्धी पण उड्या हाणतात, त्यांना बरं वाटतंय. आणि आपण माग आहे एकदम ओके मध्ये, मला बरं वाटतंय. ही आमची बुटाबाई, सगळ्यात लहानी बहीण बुटाबाई, बारकी म्हणून नाही त्या बुटा मजाने म्हणतात, असा विषय. ही आहे का सगळ्यात हुशार, शाळेत एक नंबर काय मिळणार, डान्स मध्ये एक नंबर, सगळ्यात एक नंबर. ही भविष्यात मोठे अधिकारी होऊ शकते अभ्यास केला शंभर टक्के.